सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
अंगणवाडी भरती प्रक्रियेत नियमांची पायमल्ली...ठाणे सीईओंना योगिता शिर्केंचं साकडं. मुरबाड तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पदभरतीबाबत अनियमितता आणि नियमांची पायमल्ली केल्याची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या मुरबाड तालुका महिला अध्यक्षा योगिता शिर्के यांनी ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की एकात्मिक बालविकास प्रकल्प मुरबाड कार्यालयाने अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चौदा अंगणवाडी सेविका आणि अडतीस मदतनीस पदांकरिता जाहिरातीद्वारे अर्ज मागविले होते. योगिता शिर्के यांनी याबाबत तांत्रिक मुद्दे उपस्थित केले असून त्यांच्या म्हणण्यानुसार दररोज येणारे अर्ज सील करण्याची जबाबदारी नियुक्त केलेल्या पर्यवेक्षिकेची होती, परंतु तसे न होता हे अर्ज सीलबंद करण्याचं काम कार्यालयाचे शिपाई ते त्यांच्या ताब्यातील कपाटात ठेवत होते. भरती प्रक्रियेचे हे अर्ज प्रकल्प अधिकारी किंवा पर्यवेक्षिका यांच्या ताब्यात असणे गरजेचे होते. याशिवाय महिला व बालविकास अधिकारी योगेश येंदे आणि त्यांच्या पत्नी यांच्यासह शिपाई सूर्यराव यांनी रविवारी सुट्टीच्या दिवशी कार्यालय उघडून प्राप्त अर्जांचे सील खोलून भरती प्रक्रियेतील पारदर्शकपणा गमावला असल्याचा आरोप योगिता शिर्के यांनी निवेदनात केला आहे. त्यामुळे या सर्व प्रकाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाईची मागणी आणि भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने भरती करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ठाणे यांच्याकडे केली आहे.